आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दौंड रायझिंग हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीस ही स्पर्धा चोवीस ऑगस्ट रोजी पहाटे सहा वाजता दौंड येथील क्रीडा संकुल या ठिकाणी संपन्न होणार आहे, अशी माहिती मॅरेथॉन संयोजक समितीचे राजेश दाते यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी बोलताना दाते म्हणालेत की गेल्या दहा वर्षांपासून ही मॅरेथॉन दौंड या ठिकाणी आम्ही घेत आहोत. यावर्षी देखील अतिशय उत्साहामध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. दोन हजार पंधरा सालापासून दौंड इथे या मॅरेथॉनची सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामीण भागामधील मुलांमध्ये शारीरिक क्षमता वाढावी आणि मॅरेथॉनची जनजागृती व्हावी या उद्देशानं अशा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात, असं त्यांनी म्हटलं. चालू वर्षी होणारी मॅरेथॉन ही इंटरनॅशनल नॉर्म्सप्रमाणे अतिशय दिमाखदार पद्धतीनं होणार आहे. यावर्षी राज्यामधनंच नव्हे तर देशाच्या बाहेरील स्पर्धकांनी देखील सहभाग नोंदवलाय, असे दाते यांनी म्हटलंय. तर डॉक्टर रोहन खवठे यांनी होणाऱ्या मॅरेथॉन संदर्भात अधिक माहिती देताना म्हटले की चालू वर्षीच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी एका लिंकद्वारे या स्पर्धेमध्ये आपलं नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. या मॅरेथॉनमध्ये किती किलोमीटरला कसा वयोगट असणार आहे, तसेच मॅरेथॉनमध्ये सहभागासाठी किती शुल्क आकारले जाणार आहे, स्पर्धेसाठी कोणता मार्ग असणार आहे याची माहिती त्यांनी दिली आहे. तर मॅरेथॉन स्पर्धेसाठी अनेक बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. लवकरात लवकर स्पर्धकांनी आपली नावं नोंदणी करावी. दहा ऑगस्ट रोजी नाव नोंदणी प्रक्रिया बंद होणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी फक्त अडीच हजार नाव नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले, तरी इच्छुक स्पर्धकांनी मॅरेथॉनचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असं आवाहन त्यांनी केलंय.
दौंड rising marathon दरवर्षीप्रमाणे यावर्षी चोवीस ऑगस्ट रोजी दौंड या ठिकाणी जी शानदार होणार आहे त्या संदर्भात आज सर्व दौंड रायझिंग मॅरेथॉनची आयोजक कमिटी यांनी आज पत्रकार परिषद भरवलेली आहे आणि त्या निमित्तानं मला सांगायला आनंद वाटतो की आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी आला त्याबद्दल दौंड रायझिंग मॅरेथॉनच्या आयोजक कमिटीच्या वतीनं आपलं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. सगळ्यात याची सुरुवात जी प्रास्ताविक सांगायचं म्हणजे गेल्या साधारण दोन हजार पंधरा सालापासून दिनेश भागवत आणि मी डॉक्टर राजेश दाते आमच्या संकल्पनेतनं ही मॅरेथॉनची सुरुवात झाली. दौंड या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांमध्ये प्रामुख्यानं हेल्थ अवेअरनेस निर्माण व्हावा, ग्रामीण भागातील मुलांमध्ये एक जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं केवळ या मॅरेथॉनची सुरुवात झाली. छोटंसं त्याचं आम्ही जे बी रोवलं त्याचा वटवृक्ष झालेला तुम्हाला आज पाहायला मिळत आहे. कारण आज जी मॅरेथॉन आहे ही इंटरनॅशनल नॉर्म्स प्रमाणे ही दौंड रायझिंग मॅरेथॉन ही यावर्षी सुसज्ज आणि प्रशस्त अशा स्वरूपात तुम्हाला दिमागदार पद्धतीनं यावर्षी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्या मागं सर्वात महत्त्वाचं म्हणजे दौंड रायझिंग मॅरेथॉनच्या आयोजन कमिटीबरोबर कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल ट्रस्ट, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ दौंड, त्याचबरोबर कैलासवासी भाऊसाहेब भागवत माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर खवटे हॉस्पिटलचे रोहनजी खवटे या सर्वांचं या मॅरेथॉनमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे या वर्षी जी गेल्या वर्षापासून जी मॅरेथॉन झाली याच्यामध्ये इंटरनॅशनल नॉर्म्स जे क्रायटेरिया आहे हा फुलफिल करण्यामध्ये रोहनजी खवटे डॉक्टर यांनी खूप अशी मोलाची मदत आणि मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि ते यावर्षी सुद्धा मॅरेथॉनचे दरवर्षीप्रमाणे रेस डायरेक्टर आहेत. त्यामुळं यावर्षीची जी मॅरेथॉन आहे या मॅरेथॉनमध्ये केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर इतर राज्यातले सुद्धा हजारो स्पर्धक यावर्षी सहभागी होणार आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षी मॅरेथॉनमध्ये भारताबाहेरील सुद्धा इथिओपिया असेल, केनिया असेल, कॅनडा असेल या देखील स्पर्धकांनी यावर्षी स्पर्धेमध्ये रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळं यावर्षीची मॅरेथॉन आम्हाला खूप चांगली जाईल असा विश्वास वाटतो.
Daund Rising Half Marathon D R H M twenty twenty five यावर्षी रविवार चोवीस ऑगस्ट पहाटे सहा वाजता दौंड तालुका क्रीडा संकुल येथे संपन्न होणार आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येकाने आम्ही जी लिंक देतो त्या लिंकवर रजिस्टर करून किंवा स्कॅनरवर क्लिक करून पूर्ण ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया असणार आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावरच प्रत्येकाला या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेता येईल. यावर्षी या मॅरेथॉनमध्ये चार कॅटेगरीज असणार आहेत, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर. तीन किलोमीटर या स्पर्धेत भाग घ्यायला पाच वर्ष ते बारा वर्ष वयोगट हा क्रायटेरिया आहे किंवा सिनियर सिटीजन म्हणजे सिक्स्टी इयर्स अँड अबाव असे लोक तीन किलोमीटरमध्ये भाग घेऊ शकतात. बारा वर्षाच्या पुढील सर्व लोक पाच किलोमीटरमध्ये भाग घेऊ शकतात. अठरा वर्षाच्या पुढील सर्व लोक दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटरमध्ये सहभाग घेऊ शकतात. या मॅरेथॉनला भरघोस असे कॅश प्राईज मनी पण आहे, म्हणून मॅक्सिमम लोकांनी या स्पर्धेत तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, एकवीस किलोमीटर यासाठी रजिस्ट्रेशन करावं. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन प्रत्येकाने ऑनलाईन पद्धतीने करावं, कारण फक्त एक महिना रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे. आम्ही दहा ऑगस्टला रजिस्ट्रेशन लिंक बंद करत आहोत, म्हणून बरोबर आजपासून बत्तीस दिवसच रजिस्ट्रेशनसाठी अवधी प्रत्येकाकडे आहे आणि there are limited number of seats. अडीच हजार रजिस्ट्रेशन आहेत. आतापर्यंत भरपूर लोकांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. म्हणून मी तुम्हा सर्वांना आव्हान करतो की ज्यांना ज्यांना या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी टाउनस्क्रिप्टवर ऑनलाईन लिंक रजिस्टर करून लवकर रजिस्ट्रेशन करावे. म्हणजे तुमची दरवर्षीप्रमाणे म्हणजे माझं रजिस्ट्रेशन राहिलं असं होणार नाही, प्रत्येकाला स्पर्धेत छान असा सहभाग घेता येईल. आता जे लोक रजिस्टर करतील त्या लोकांना तेवीस ऑगस्ट शनिवारी एक्सपो ठेवण्यात येईल रामकृष्ण लॉन्समध्ये. हा एक्सपो सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या कालावधीत ठेवण्यात येईल. या एक्सपोमध्ये सर्व रजिस्टर्ड पार्टिसिपंट्सनी त्यांचे जे काय बिब नंबर असतील, त्यांचे चिट त्यांचे किट्स असतील, टी शर्ट्स असतील, हे आदल्या दिवशी घेणं क्रमप्राप्त आहे. जर तुम्ही हे आदल्या दिवशी घेतले नाहीत तर मॅरेथॉन डेला त्या दिवशी पहाटे हे तुम्हाला उपलब्ध करून देता येणार नाहीत. म्हणून every registered participant should come on twenty third August आणि त्या दिवशी एक्सपो इथे तुमचं किट कलेक्ट करून चोवीस तारखेला स्पर्धेत सहभाग नोंदवावा. ह्या वर्षीची स्पर्धा म्हणजे एम्स रजिस्टर्ड मॅरेथॉन आहे. AIMS is Association of International Marathon and Distance Races. या स्पर्धेचा रूट हा सुद्धा फार युनिक आहे. तीन वर्ष हा रूट सेम राहणार आहे. या रूटची सुरुवात म्हणजे मॅरेथॉनची सुरुवात हे तालुका क्रीडा संकुल दौंड येथून बरोबर सहा वाजता चालू होईल. पुढे गोल राऊंड, पुढे रोटरी आयलंड, बोरावके नगर, पुढे जाऊन कुरकुमचा घाट, कुरकुंभ शहर, कुरकुंभ पोलीस चौकी इथून हा टर्न अराउंड असेल. टर्न अराउंड पॉईंट हा दहा पॉईंट सहा किलोमीटर आहे आणि परत सगळं त्याच रूटनी परत येऊन twenty one point one two म्हणजे एकवीस पॉईंट बारा किलोमीटर हा एक्झॅक्ट या मॅरेथॉनचा काला प्रवास असेल, which is international norms. यावर्षी पहिल्यांदाच इंटरनॅशनल खेळाडू या आपल्या दौंड नगरीत येणार आहेत. ही आपणा सर्वांसाठी फार छान गोष्ट आहे. परत एकदा I would like to appeal की लव सर्वांनी लवकरात लवकर या मॅरेथॉनसाठी रजिस्टर करावं. मी कैलासवासी सुभाष अण्णा कुल चॅरिटेबल ट्रस्ट, आपले रिस्पेक्टेड आमदार राहुल दादा सर, नंतर बाकीचे सर्व जे स्पॉन्सर्स आहेत म्हणजे कैलासवासी भाऊसाहेब भागवत शाळा असेल माळवाडीची, म्हणजे दिनेश भागवत सर, महेश अण्णा भागवत सर, शिवाय Rotary Club, Rotary Club of Daund, Rotary Club of Kurkumbh M I D C, Rotary Club of Patas यांचा पण आम्हाला मोलाचा सहभाग असतो. सर्व पत्रकार बंधू भगिनी म्हणजे तुम्हीच ही स्पर्धा इतकी पॉप्युलर करता आणि प्रत्येक तालुक्याच्या दौंड म्हणा, बारामती म्हणा, श्रीगोंदा म्हणा, कानाकोपऱ्यातून लोक येतात. शिवाय देशातून, आंतरराष्ट्रीय देशातून तुमच्यामुळेच ही स्पर्धा एवढी नावलौकिक मिळते. शिवाय दौंड तालुका क्रीडा शिक्षक असोसिएशनचा पण आम्हाला फार मोठा फार मोठा म्हणजे त्यांचा आम्हाला सपोर्ट असतो. कारण जर क्रीडा शिक्षक नसतील तर शाळकरी मुलांना सुद्धा सहभाग घेण्यास त्यांची खूप मदत होते. म्हणून जो कोणी आम्हाला मदत करेल त्या सर्वांचे आभार मानण्यास I will once again like to thank everyone.
जर कोणाचं नाव घेण्यात जर राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा I would like to appeal की सर्वांनी लवकरात सर्वांनी लवकरात लवकर टाउनस्क्रिप्ट याच्यावर जाऊन रजिस्ट्रेशन लिंक वर रजिस्टर करावं किंवा रजिस्ट्रेशनचा जो स्कॅनर आहे त्याच्यावर तुम्ही गुगल लेन्सनी रजिस्टर करून लवकर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून you should get yourself registered for Daund Rising Half Marathon twenty twenty five. Thank you once again. तीन किलोमीटर हे चारशे रुपये रजिस्ट्रेशन आहे, पाच किलोमीटर पाचशे रुपये, दहा किलोमीटर साडेसातशे रुपये आणि हाफ मॅरेथॉन म्हणजे एकवीस किलोमीटर हजार रुपये. आणि या सर्व ह्याच्यात म्हणजे डिलिव्हरेबल्स जे म्हणतो की पैसे भरून तुम्हाला या मोबदल्यात काय मिळणार, तर everyone will get a dry fit international quality official T shirt, you will get a timing chip, you will get a marathon aims register certificate, you will get a medal, शिवाय you will get nutritious breakfast, you will get en route support, hydration, electrolyte जे काय मिळतील ते, शिवाय जर मेडिकल प्रॉब्लेम जर कोणाला ते पण ह्याच्यात इन्क्लुडेड आहे. आणि आदल्या दिवशी एक्सपोला जे काय तुम्ही आम्ही थोडंसं स्नॅक्स ठेवतो हे ते सगळं ते सर्व ह्याच्यात इन्क्लुडेड आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.